आज आपण अवघ्या महाराष्ट्राची ओळख असणारा झणझणीत गावरान zunka बनवणार आहोत. परंतु zunka बनवण्याची एक आगळी वेगळी पद्धत आज आपण पाहणार आहोत. विशेषतः जैन कम्युनिटीमध्ये हा पदार्थ बनवला जातो, ज्याला दुधातला zunka सुद्धा म्हटलं जातं. दुधाचा वापर केल्यामुळे हा zunka जरी मोकळा असला तरीसुद्धा अगदी मऊ लुसलुशीत तयार होतो आणि प्रवासात नेला तर तीन चार दिवस आरामात टिकतो. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंगा रेसिपीजमध्ये. चला आपला झणझणीत दुधातला zunka बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला एका कढईमध्ये चार ते पाच मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. ही रेसिपी बनवण्यासाठी तेलाचा थोडा जास्तच उपयोग करावा लागतो. तेल छान कडकडीत गरम झालं की आपण घालणार आहोत एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग. जिरे मोहरी छान तडतडले की आपण यामध्ये घालणार आहोत आठ ते दहा लसणाच्या ठेचून घेतलेल्या पाकळ्या. तुम्ही जर लसूण खात नसाल तर नाही घातलात तरी चालेल. गॅसची फ्लेम आपल्याला मंद करून घ्यायची आहे आणि लसूण थोडासा गोल्डन झाला की आपण यामध्ये घालणार आहोत दोन चमचे सफेद तीळ आणि त्यासोबतच घालणार आहोत आठ ते दहा कढीपत्त्याची पाने. आता गॅसची फ्लेम मंद ठेवून किंवा अगदी गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला ही फोडणी छान एक वीस ते तीस सेकंदासाठी परतून घ्यायची आहे. आपण यामध्ये घातलेला लसूण आणि कढीपत्ता हे छान असे खरपूस तळले गेले की आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि यामध्ये सुके मसाले घालणार आहोत. सगळ्यात आधी घातलेली आहे पाव चमचा हळद. यानंतर आपल्या झुणक्याला रंग छान येण्यासाठी आपण यामध्ये दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहोत आणि मग झणझणीतपणा येण्यासाठी आपण यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला घालणार आहोत. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही साठवणीतला मसाला इथे वापरू शकता. आता गॅसची फ्लेम बंद ठेवूनच आपल्याला हे सगळे सुके मसाले तेलामध्ये छान एकजीव करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जर तुम्ही ऑन ठेवलीत तर हे मसाले जळून त्यांचा रंग बदलण्याची शक्यता असते. आणि आता आपण या फोडणीमध्ये एक फुलपात्र भरून गरम दूध घालणार आहोत. दूध घातल्यानंतर गॅसची फ्लेम आता ऑन केलेली आहे. यामध्ये आपण गरम दूध घातल्यामुळे गॅसची फ्लेम जरी आपण लो ठेवलीत तरीसुद्धा दुधाला लगेच उकळी येते. आता आपण या दुधाला थोडीशी उकळी यायला लागली की यामध्ये बेसन घालणार आहोत. इथे मी एकूण एक कप इतकं बेसन घेतलेलं आहे, त्यापैकी अर्धा कप बेसन मी या दुधामध्ये घातलेलं आहे. बेसन घातल्या घातल्या आपल्याला लगेचच उलाटण्याच्या साहाय्याने अशा प्रकारे हे मिश्रण व्यवस्थित हटून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल तर आपल्या झुणक्यामध्ये बेसनच्या गाठी तयार होणार नाहीत. सुरुवातीचा अर्धा कप बेसन व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मी शिल्लक राहिलेला अर्धा कप बेसनसुद्धा या मिश्रणामध्ये घातलेला आहे.
तुम्हाला झुणक्याची कन्सिस्टन्सी कशी हवी त्यावर तुम्ही बेसनाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर अगदी कोरडा zunka आवडत असेल तर एक कप बेसन तुम्ही या दुधामध्ये घालू शकता. अन्यथा तुम्हाला जर थोडंसं थपथपीत टेक्स्चर आवडत असेल तर तुम्ही पाऊण कप इतकं बेसन यामध्ये घालू शकता. हे मिश्रण साधारण असं छान मिळून आलं की आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि अगदी एक अर्धा चमचा साखर घालणार आहोत. त्यासोबतच छान फ्लेवर यावा यासाठी मी इथे कोथिंबीरीचे असे बारीक चिरून घेतलेले देठ यामध्ये घातलेले आहेत. आता हे सगळे जिन्नस या मिश्रणामध्ये एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं हे झुणक्याचं मिश्रण बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यावर एक झाकण घालून तीन ते चार मिनटं एक मस्त अशी वाफ देऊन घ्यायची आहे. जर कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा जर तुम्हाला गडबड असेल तर हा zunka तुम्ही नक्की बनवू शकता. अगदी पाच ते सहा मिनिटात झटपट हा zunka बनवून तयार होतो. तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. आता आपण यावरचं झाकण काढून एकदा चेक करूयात. तुम्ही बघू शकता आपल्या या झुणक्याला छान अशी वाफ बसलेली आहे आणि बेसन अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. तुम्ही याचं टेक्स्चरसुद्धा इथे बघू शकता. पहिल्यापेक्षा आपला zunka छान असा कोरडा आणि मोकळा झालेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करणार आहोत आणि यावरून मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरणार आहोत. आता दुधातला zunka मी दहा ते पंधरा मिनिटं थंड करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर किती छान असं मोकळं आणि कोरडं झालेलं आहे. zunka बनवण्यासाठी आपण दुधाचा उपयोग केल्यामुळे याचं टेक्स्चर जरी अगदी मोकळं कोरडं दिसत असलं तरीसुद्धा खाताना मात्र याचे घास अजिबात लागत नाहीत. अशा प्रकारे दूध घालून तयार केलेला zunka तीन ते चार दिवस आरामात टिकतो. त्यामुळे प्रवासात नेण्यासाठी हा zunka एक अतिशय उत्तम पर्याय आहे. पोळी, भाकरी किंवा दशम्यांसोबत तुम्ही या झुणक्याचा आस्वाद घेऊ शकता. तर खवय्यांनो, तुम्हाला ही अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवलेली दुधातल्या झुणक्याची रेसिपी कशी वाटली हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.